कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील बोरघर गावामध्ये शासकीय जमिनी बळकावण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सरकारी कब्रस्तान, तलाव आणि देवस्थान इनाम जागेवरती बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. बोरघर ग्रामपंचायतीने या प्रकरणी चिंचवली येथील राजू उर्फ विद्याधर ब्रह्मानंद रिजबूड यांच्या विरोधामध्ये खेड पोलिसांमध्ये लेखी तक्रार दाखल केलेली आहे. काही दिवसांपूर्वीच कब्रस्तानात जेसीबी घुसवून जागेची नासधूस करण्यात आली होती. सरपंच ज्योती बोरकर यांनी ग्रामस्थांसह पोलिसांमध्ये धाव घेऊन कारवाईची मागणी केली आहे. आरोपी रिजबूड यांनी केवळ कब्रस्तानच नव्हे तर सरकारी तलावालगत अनधिकृत बांधकाम, ग्रामस्थांची पायवाट बंद करणे आणि जिल्हा परिषद शाळेच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल असे खोदकाम केल्याचा आरोपही आहे. याहून गंभीर म्हणजे एका मोठ्या देवस्थानाची इनाम जमीन आरोपीच्या पत्नीच्या नावावरती झाल्याचे उघड झालेले आहे. देवस्थान इनाम जमिनीच्या हस्तांतरणास शासनाची पूर्वपरवानगी आणि धर्मादाय आयुक्तांची मंजुरी बंधनकारक असताना नियमांना बगल दिल्याचे दिसत आहे. त्यामुळे महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या भूमाफियांच्या कृत्यांमुळे शासकीय यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. आता महसूल आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींवरती कठोर कारवाई करणार का याकडे संपूर्ण खेड तालुक्याचे लक्ष लागलेले आहे.